नमस्कार, अजून माझ्या मम्मीला लाईक करा, सबस्क्राईब चॅनल.
काय मित्रमैत्रिणींनो, मी आहे Priti Aaru. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मिस्टर बोलले मला नॉन नॉनव्हेज खायचं आहे, तर मी म्हटलं अहो जरा थांबा, नॉनव्हेजची फिलिंग असलेली भाजी मी तुम्हाला आज घरी करून देते, थोडे थांबा. तर तर मग आज नॉनव्हेजची फिलिंग येणारी भाजी मी घरीच करणार आहे. तर त्यासाठी घेतलं आहे मी सुकं खोबरं आणि ते छान भाजून घेतलं मंद आचेवर आणि त्यामध्ये थोडासा एक कांदा टाकला आणि पुन्हा टोमॅटो एक चिरून टाकलं. हे सगळं साहित्य मसाला बनवासाठी आहे. तर पुढची रेसिपी बघूया. मसाल्यामध्ये ना मिरची वगैरे टाकली ना तर आणखी त्याला टेस्ट येतो. तीन चम्मच बेसन घेतलं आहे, त्यामध्ये टाकते आहे थोडं मीठ आणि गरम मसाला पण टाकत आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकत आहे एक चम्मच, सांबार मसाला आणि थोडं आता छान हे भिजवून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आणि इकडे मी मसाला वाटायला घेते. सांबार आणि कढीपत्ता टाकून मस्त ही मसाल्याची पेस्ट मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. थोडं याला झाकून ठेवल्यावर थोडंसं हे जाडसर येते, कारण की तुम्हाला तर माहीतच आहे बेसनचा जो गुणधर्म असतो ना तो घट्ट होणे यासाठीच यूज करतो आपण जास्त. तर हे आहे ना थोडं ओबडधोबड आकाराचे असे याचे थोडे थोडे पीस असे बनवून घ्यायचे. आकाराचे मी बनवून घेतले. आता मी हे तळायला घेते. हे कढईमध्ये तेल टाकलं आहे, आता याच्यामध्ये मी तळायला घेते. छान प्रकारे आता मी याला तळून घेतला आहे आणि हे आता बाजूला काढून घेते. लागतं तेवढं मी घेतलं आणि बाकीचं काढून ठेवलं. यामध्ये टाकते मी आता लसण, चांगलं होऊ द्यायचं आहे. तर त्यामध्ये मी मगाशी बनवल्याप्रमाणे हा मसाला टाकत आहे. छान होऊ द्यायचा आहे मसाला. घेतला आहे, याच्यात टाकते आहे मी मीठ, हळद, लाल तिखट, पुन्हा सांबार मसाला आणि टाकते आहे मटन मसाला आणि छान त्याला टेस्टिंग थोडंसं होऊ द्यायचं आहे. टाकून मी त्याला छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला होऊ देणार आहे. आता थोडं याला झाकून ठेवते आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला छान मला होऊ द्यायचा आहे. त्याला किती छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी उकळी यायसाठी.
पाणी टाकलं आहे मी आता. छान उकळी येऊ देते याला. आल्यानंतर मी हे जे पीसेस आहे त्यामध्ये टाकते आहे. छान वरून थोडा सांबार टाकत आहे आणि थोडं याला होऊ द्यायचं आहे. बघू शकता, थोडंसं याला पाच मिनटं होऊ द्यायचं आहे, नंतर मग गॅस बंद करायचा आहे. बघू शकता काय झणझणीत टेस्टी भाजी झालेली आहे. यापुढे नॉनव्हेजची भाजी पण फेल आहे. एवढी टेस्टी भाजी झाली ना, माझे मिस्टर बोलले याच्यानंतर जर नॉनव्हेज खायची इच्छा झाली ना तर हीच भाजी बनव. तर माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक अँड कमेंट नक्की करा. Thank you.